बघा राजानो, 5 क्रमागत संख्या आहेत A B C D E, यांची सरासरी किती दिली राजानो? 48. संख्या क्रमागत आहेत कोणकोणत्या? ए बी सी आणि डी आणि ई. या संख्येची सरासरी किती दिली राजानो? 48. संख्या कशी आहे? क्रमागत आहे. जर संख्या क्रमागत असेल मधली संख्या ही त्यांची सरासरी असते. याचा अर्थ आहे मधली संख्या सी आहे, त्याची किंमत प्रश्नामध्ये किती दिली राजानो? 48 दिली. आहे ना बाळांनो? आता बघा, जर मधली संख्या जर 48 असेल, याच्या पूर्वीची संख्या कोणती राजानो? 47. याच्या पूर्वीची किती राजानो? 46. आपल्या ए ची किंमत काढायची होती, ए ची किंमत 46. आपल्या याच्या नंतरची किंमत किती राजानो? 49. याच्या नंतरची किती राजानो? 50. आता ए ची किंमत मिळाली, ई ची किंमत मिळाली, या दोघांचा गुणाकार विचारले, या दोघांचा गुणाकार करत बसायचं का नाही? आता 46 कडे बघितल्यानंतर 46 मध्ये 23 लपले, 23च्या पटीत एकच ऑप्शन आहे बी. नाहीतर गुणाकार करा काय, याच्यातलं 2 काढून घ्या, याला 2 न गुणाकार केलं, 100 गुणिले 23 म्हणजे किती राजानो? 2300. जर हे व्हिडिओ आवडला असेल.